संत बाळूमामा उत्सवानिमित्त बिद्री मेकॅनिकल असोसिएशनच्या वतीनं मोफत दुचाकी सेवा. आदमापूर येथील संत बाळूमामा यांच्या भंडाऱ्या उत्सवानिमित्त बिद्री तालुका कागल येथील बिद्री मेकॅनिकल असोसिएशनच्या वतीनं मोफत दुचाकी दुरुस्ती कॅम्पचं आयोजन करण्यात आले होते. दिवसभरात सुमारे सत्तरहून अधिक दुचाकी चालकांनी याचा लाभ घेतला. कोल्हापूर, भोगावती, कागल येथून बिद्री मार्गे आदमापूरला भंडारा यात्रेला जाणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून या कॅम्पचं आयोजन करण्यात आले होते. मोफत दुरुस्तीसह दुचाकीसाठी लागणारे आवश्यक स्पेअर पार्टही यावेळी सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात आले होते.
या कॅम्पमध्ये शिवाजी पोवार, बंडोपंत मेटील, सुरेश पाटील, सातापा चौगले, श्रीकांत फराकटे, संदीप कुंभार, दिगंबर साठे, अजित पाटील, मानसिंग पाटील, रविराज पाटील, संतोष खोत, नेताजी पाटील, विनायक मांडवकर, भूषण आबदार, प्रशांत साबळे, उत्तम पाटील यांनी दिवसभरात मोफत सेवा केली. या सुविधेचा लाभ घेतलेल्या दुचाकी चालकांनी असोसिएशनच्या सदस्यांचे आभार मानत या उपक्रमाचे कौतुकही केलं. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, बिद्री.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.